श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, विश्वास ठेव माझ्यावर, माझं लक्ष आहे तुझ्यावर. विश्वास ठेव माझ्यावर, माझं लक्ष आहे तुझ्यावर. तुला मी हारू देत नाही, शेवटी मी तुला जिंकवणारच. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि ज्यांच्या पाठीशी गुरुकृपा आहे, स्वामी कृपा आहे, त्याला स्वामी महाराज कधीच हारू देत नाही. बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला, उद्या आहे दसरा. दसऱ्यासाठी स्पेशल छान आपट्याच्या पानाची रांगोळी काढूया. चला तर सुरुवात करूया. त्या अगोदर मी दसऱ्याच्या दिवशी उमरा पूजन कसं करायचं ते सांगणार आहे. सकाळीच आपल्याला काय करायचं आहे, उमरा म्हणजे आपली समोरची जे चौकट असते, मेन चौकट असते ना, ती चौकट, ज्या चौकटीतून आपण आत येतो, बाहेर जातो आणि देवसुद्धा त्याच चौकटीतून आपल्या घरात येतात, महालक्ष्मी, दुर्गादेवी, अंबा माता सगळे. तर त्या चौकटीची आपल्याला पूजा करायची आहे. नवरात्रीमध्ये 9 दिवस आपण खूप सेवा केली देवीची, पण ते मात्र करायचं राहिलं, पण ते आपल्याला दसऱ्याच्या दिवशी करायचे आहे. चला तर मग कसं करायचं आहे, तर सकाळीच उठल्याच्या नंतर देवपूजा वगैरे झाली की चौकटीला आपल्याला साफ करून घ्यायचं आहे गोमित्र टाकून. त्यानंतर अत्तर घ्यायचं आहे, लाल कुंकू घ्यायचं आहे आणि त्यासोबतच चंदन घ्यायचं आहे. कुंकू, अत्तर आणि चंदनाचा लेप करायचा आहे आणि त्यावर रांगोळी काढायची आहे. लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. त्या रांगोळीची लक्ष्मीच्या पावलाची पूजा करायची आहे, धूप लावायचा आहे, एक लिंबू आणि हरळी आपल्या दरवाजाला बांधायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक कवळा आणायचा आहे, म्हणजे छोटा असेल तरी चालतं बघा कवळं. कवळ्याला घ्यायचं, कवळं घ्यायचं आहे आणि कवळं आपल्याला 11 किंवा 7 वेळेस आपल्याला दरवाजाहून वरून खाली असं उतरायचं आहे, चौकटीवरून वरून खाली असं उतरायचं आहे. 11 किंवा 7 वेळेस उतरायचं आहे, हे लक्षात ठेवा. आणि उतरून झाल्याच्या नंतर चौकटीची भगवती मातेची आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि म्हणायचं आहे की माझ्या चौकटीच्या आत म्हणजे उमऱ्याच्या आत जे कोणी घरामध्ये येत आहे त्याचे विचार चांगले असावे, ही भावना ठेवते म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. नकारात्मक ऊर्जा आत येऊ नये म्हणून प्रार्थना करायची आहे आणि त्या कवळ्याचे 2 भाग करायचे आहेत आणि 2 भागाला एकाला हळदीनं रंगवायचं आहे, एकाला कुंकवाने रंगवायचं आहे आणि दोन्ही भाग दोन्ही बाजूने ठेवायचे आहे. त्यामध्ये कापूरवडी टाकायची आहे, 5 लवंग टाकायचे आहे, मोहरी टाकायची आहे, काळे तीळ टाकायचे आहेत आणि सातू टाकायचे आहेत. एवढं टाकून त्याला जाळायचं आहे आणि थोड्या वेळाने ते काढून बाजूला ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी पाण्यात विसर्जित करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला संध्याकाळच्या टाइमला, दसऱ्याच्या टाइमला छान असं पानाचं, आंब्याच्या पानाचं, फुलाचं तोरण लावायचं आहे, फुलाच्या माळी लावायची आहे आणि आपला उमरा पूजन झालेला आहे. नवरात्रीमध्ये उमरा पूजन हा खूप महत्त्वाचा असतो. खूप म्हणलं तर खूप. तुम्ही नवरात्रीमध्ये रोज जरी उमरा पूजन केलं तरी खूप चांगलं असतं.
कारण की नकारात्मक ऊर्जा आत येत नाही आणि त्याच उंबऱ्यातून देवी अंबाबाई, रेणुका माता, दुर्गा देवी, नवचंडिका देवी आपल्या घरामध्ये महालक्ष्मी आत ग्रह आत प्रवेश केलेली असते. त्यामुळे आपल्याला उंबरा पूजन हे खूप महत्त्वाचं असतं. चला तर आता रांगोळीला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, फॉलो करा, लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आहे एकदम प्लेन जागा. आता इथं काढायची आहे रांगोळी. हे पाहू शकता, हिरवा रंग घेतलेला आहे. सेम प्रमाणात असे छोटे छोटे डॉट करून घ्यायचे आहेत. आता थोडासा अंतर द्यायचं आहे या डॉटमध्ये आणि सेम प्रमाणात घ्यायचं आहे बरं का, सारखं एकदम. बघा, झाकण घेतलेलं आहे आणि ह्या झाकणानं याच्यावरती असं दाबायचं आहे. आता हे झाकण अशा पद्धतीनं दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं एक कळी करायची आहे, म्हणजे अशी वाकडी असं वाकडा आकार घ्यायचा आहे बघा, अशा पद्धतीने. आपल्याला तसेच डॉट करून घ्यायचे आहेत. थोडा थोडासा अंतर ठेवून करायचं आहे. पिवळे काढलेले आहेत, आतमध्ये लाल काढलेले आहेत. त्याला आपल्याला काडीच्या मदतीनं आता तुम्ही हे डॉट मोठे सुद्धा काढू शकता, मी एकदम छोटे काढलेले आहेत जागेप्रमाणे. असे फक्त टिपके मारून घ्यायचे आहेत यामध्ये अशा पद्धतीनं. आता आपल्याला हे इथं पांढरे डॉट काढायचे आहेत. शकता अशा पद्धतीने काढलेली आहे. आता इथं आपल्याला हळदी आणि कुंकू ठेवायचं आहे. छान अशी बॉर्डर रांगोळी झालेली आहे तयार आपट्याच्या पानाची. कशी वाटली छोटीशी रांगोळी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. लाईक करायला विसरू नका आणि आवडल्यास नक्की शेअर पण करा, फॉलो पण करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि दसऱ्याच्या दिवशी हा उपाय नक्की करून बघा. धनसंपदा, सुख समृद्धी, आरोग्य आणि धनलक्ष्मी आपल्या घरात नांदो, घरात आलेला पैसा टिकून राहो, बाहेर जाऊ नये म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. चला तर मग श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.